पावसाचा मुंबई उपनगरात जोर वाढलेला दिसतोय आणि त्यामुळे पावसाचा मोठा फटका रस्ते वाहतुकीला सुद्धा बसलाय. अंधेरी सबवेमध्ये पाणी साचलंय, त्यामुळे भुयारी मार्गातून होणारी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पी मल्लिकार्जुन यांनी, पाहूयात.
मुंबईत उपनगरात मुसळधार पाऊस पडत असल्याने andherisubway हे पूर्णपणे भरला होता. मात्र बीएमसीचे अधिकारी व महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत आणि त्यांचे व्हॉलेंटियर हे सतत इथे उभं राहून हे पूर्णपणे बंद करून लोकांना आणि आवक जावक हे पूर्णपणे बंद केलं होतं. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून हे जे अंधेरीचे जे सबवे आहे हे पूर्णपणे बंद करूनच ठेवलेलं आहे. अजून देखील इथे पाणी साचलेलं आहे. लोकांना आवक जावकसाठी हे थोडाफार चालू करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता जसे एका बाजूला जे लोक आहेत, ते येण्या जाण्याकरिता थोडाफार चालू ठेवलेलं आहे. मात्र कोणताही वाहन यासाठी इतर किंवा त्या साईडला जाऊ नये म्हणून पूर्ण रस्सीच्या मार्फत हे पूर्ण बंद करण्यात आलेलं आहे. आपण ज्या पद्धतीने पाहू शकतो की सकाळीही की हे जे गेट आहे ते पाहू शकतात की त्या गेट पर्यंतचा पूर्णपणे पाणी भरलेला होता. ज्या गेट आपण पाहू शकता हा गेट जे येलो गेट जे लावलेला आहे बॅरिगेट, पोलिसांचा बंदोबस्त देखील इथे लागलेला आहे पूर्णपणे. ज्या पद्धतीने पाऊस सकाळपासून पडत असल्याने पोलीस देखील इथे सतत वाहनांना आवक जावकसाठी पूर्णपणे बंद करून ठेवलेला आहे. कोणतीही दुर्घटना होऊ नये याकरिता पोलीस देखील सतत या ठिकाणी पाहणी करत आहेत. कॅमेरा पर्सन संतोष सह पी मल्लिकार्जुन, pudhari news, Mumbai.